मी नम्र विनम्र आव्हान करतो की मी नारायण चंद्रकांत गदाई, अखिल भटका जोशी समाज सेवा संघ राज्याचा कार्याध्यक्ष आहे. आमच्या जोशी समाजाचे काही मंडळी विविध कला, विविध संस्कृतीचं जोपासन करून उपजीविकेसाठी फिरत असतात आणि ते उपयोगी साधनात त्यांचे मुलांचं शिक्षण असेल, त्यांचं बाकीचं कुटुंबाची जबाबदारी असेल, त्या माध्यमातून ते पूर्ण करत असतात. तर काल nashikमध्ये नंदी बैलवाले फिरत असताना त्यांच्याकडनं काही चुकी झाली असेल, मान्य करतो चुकी झाली, त्याला त्याचं प्रायश्चित्त, त्याची शिक्षा भेटली पाहिजे. पण सर्वच मंडळी काही असे काम करणार नसतात. समाजामध्ये काही हिंदू धर्माचे संस्कृती जोपासण्याचं काम करतात, विविध कला जोपासण्याचं काम करतात. जसं का आपण मनकवड्या म्हणतो, हा मनकवड्या विशिष्ट कला भाव करून त्या समाजातली नाव जिंकण्याचं काम करतो आणि ते पूर्वीची जी कला आहे ते जोपासण्याचं काम करतो. तसेच आपले हे पहा, मोराचा पीस घालून जे फिरतात त्याला आपण वासुदेव म्हणतो. ते वासुदेव पहाटे वासुदेवाची फेरी आली असे गाणं म्हणून पांडुरंगाचे नामचिंतन चिंतन करून पहाटे गाणं म्हणतात आणि लोकांना प्रबोधन करतात. तर त्यांच्यावर कधी कधी मोठे मोठे विनाकारण आरोप करून त्यांचे त्रास होतो. म्हणजे समाजातली ही भटक्या मुक्तांची मंडळी गेले 400-500 वर्षापासून राजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पण त्यांनी हेरगिरीचं काम केलं आणि त्या समाजाला माहिती देण्याचं काम त्यांच्या कोडूर भाषेतून केलं. म्हणजे ही जुनी परंपरा, जुनी वारसा आजही पण ते संस्कृतीचं जोपासण्याचं काम करतात. काहीकडनं चुकी झाली असेल त्यांना त्यांची शिक्षा घडली पाहिजे. पण सर्रास लोकांना की काल जसं म्हटलं बा की ही टोळी सक्रिय टोळी झाली, टोळी वगैरे असं काही भास नाही. तर विनाकारण त्या लोकांनी जे नंदी बोलायला आहे जवळजवळ ते फिरणारे लोक आहेत त्यांना असं धाबेत आणले बुवा की जसे पूर्वी पाठीमागे घडलं बघा राईनपाडामध्ये त्या ठिकाणी की 4-5 लोक फिरण्यासाठी गेले आणि त्यांना चोर म्हणून त्या गावामध्ये अक्षरशः ठार मारून टाकलं. अशा काही की घटना घडतात त्या समाजाला काळीख लावण्या घटना आहे. त्यांचं व्यवस्थितरित्या चौकशी करून त्यांची त्यांना शिक्षा घडली पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की वेगळ्या समाजाला काहीतरी लोकांची दिशाभूल करून त्या लोकांना विनाकारण वेठीस धरू नये. तर माझी सर्व माझे पत्रकार बंधू असतील, आमचे प्रशासकीय अधिकारी असेल, डिपार्टमेंट असेल, त्यांनी त्याचं ज्याच्याकडे घडलं असेल त्यांना शिक्षा घडली पाहिजे. त्यांच्या अंधश्रद्धा चुकीच्या मार्गाने नाही केली पाहिजे, त्याचं मी समर्थन करत नाही. पण जे चुकीचं नाही त्यांना विनाकारण त्रास होऊ नये अशी मी अपेक्षा बाळगतो. असं मला वाटतं की ही संस्कृतीचं काम करतात, यांना कोणत्या गोष्टी करतात त्यांचा निकष काढावा आणि त्यांना ज्यांना घडलं असेल त्यांना घडवावं असं मी माझ्यातर्फे मानतो. मी थांबतो.